नमस्कार मित्रांनो, संतोष बांगरांनी सर्व नियम मोडले. मतदान केंद्रावर फोनवर गप्पा, बटन दाबण्यास सांगितले आणि घोषणाबाजी. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. नगरपालिका निवडणुकीसाठी मतदान सुरू असताना मतदान केंद्रावर मतदानासाठी गेलेले शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. मतदानाच्या दिवशी त्यांचा आणखी एक व्हिडिओ समोर आला असून यात ते मतदान केंद्रात जाऊन एका महिलेला मतदान करताना बटन दाबा अशी थेट सूचना दिल्या असल्याचं दिसत आहेत. मतदान केंद्रातील गोपनीयतेच्या नियमाचे खुलेआम उल्लंघन केल्याचा आरोप या प्रकरणी तीव्र चर्चा रंगली आहे. आज सकाळी स्वतः मतदानाचा हक्क बजावण्यासाठी बांगर मतदान केंद्रावर पोहोचले. मात्र मतदान करतानाच त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढो अशा घोषणा दिल्या. मतदान केंद्रात घोषणाबाजी करणे, मोबाईल फोन वापरणे किंवा कुठल्याही प्रकारे निवडणूक गोपनीयतेचा भंग करणे हे आचारसंहितेचे गंभीर उल्लंघन मानले जातात. त्यामुळे बांगर यांच्या या कृत्यावर निवडणूक विभागाकडून कारवाईची मागणी होत आहे. याच मुद्द्यावर भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांनी बांगर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. ते म्हणाले की संतोष बांगर यांनी मतदान केंद्रात जाऊन घोषणा करणे आणि एका महिलेला कोणतं बटन दाबायचं हे सांगणे ही लोकशाहीला काळीमा फासणारी कृती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मतदानाच्या अधिकारानुसार निवडणूक भयमुक्त आणि स्वच्छ व्हायला हवी, परंतु इथे नियमाचे सरळ भंग केला गेला आहे. मुटकुळे यांनी या प्रकरणाची तक्रार थेट निवडणूक आयोगाकडे दाखल केली आहे. त्यांनी आरोप केला आहे की बांगर यांच्या निवडणूक मोहिमेत मोठ्या प्रमाणात काळा पैसा वापरण्यात जात आहे. ही संपूर्ण निवडणूक त्यांनी पैशाच्या जोरावर लढवली आहे. एका मतदाराला 5,000 रुपये देत असल्याचा आमच्याकडे पुरावा आहे. त्यांच्याकडे दारू, मटका आणि वाळूच्या व्यवसायातून आलेला पैसा असून तो पैसा वाटण्यासाठी वापरला जात आहे, असे गंभीर आरोप त्यांनी केला आहे. हिंगोलीची जनता सरळ साधी असली तरी दूध खुळी नाहीत. लोक सर्व पाहत आहेत. पैसा, धमकी किंवा घोषणाबाजीने मत मिळत नाहीत. लोकशाहीची पायभरणी जनतेच्या सुज्ञ निर्णयावर होत आहे. जनता त्यांना योग्य जागा दाखवेल, असंही मुटकुळे म्हणाले आहेत. संतोष बांगर यांच्या या व्हिडिओनंतर राजकीय वातावरण तापलं असून निवडणूक आयोग कोणती भूमिका घेते याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. विरोधकांनी केलेल्या आरोपामुळे हिंगोलीतील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.